नमस्कार, या व्हिडिओसाठी आपल्याला इथे प्रश्न दिलेला आहे, एका शाळेतील विदयार्थ्यांनी केलेले वृक्षारोपण पुढील सारणीत दिलेले आहे, यावरून वृक्षारोपण केलेल्या झाडांचा bahulak kadha. आपल्याला इथे बहुलक काढायचा आहे. बहुलक काढण्यासाठी आपल्याला बहुलकाचं जे सूत्र आहे ते वापरावं लागेल. तर सर्वात अगोदर मी इथे तुम्हाला सूत्र लिहून दाखवतो. तर इथे सूत्र लिहायचं आहे, बहुलक बरोबर L अधिक कंसामध्ये F1 वजा F0 छेद 2 F1 वजा F0 वजा F2 कंस पूर्ण गुणिले H. तर आता इथे काय होईल बघा, आपण हे सूत्र तर लिहिलं, मात्र या सूत्रामध्ये खूप सारे असे घटक आहेत आणि या प्रत्येक घटकाची आपल्याला किंमत शोधावी लागेल. मग ही किंमत कुठे शोधायची, तर दिलेली जी सारणी आहे त्यामध्ये आपल्याला या सर्व किमती मिळतील. तर बघा, ही जी सारणी आहे त्यातील पहिला जो कॉलम आहे तो आहे वर्ग आणि दुसरा कॉलम आहे तो आहे वारंवारता. ओके, तर आता बघा सर्वात जास्त वारंवारता कुठे आहे, तर सर्वात जास्त वारंवारता 100 आहे. तर जी सर्वात जास्त वारंवारता असते ती असते F1. F1च्या वर जी असते ती असते F0 आणि F1च्या खाली असते F2. Okay, इतकं झालं. आता बघा, जिथे सर्वात जास्त वारंवारता आहे म्हणजे F1 आहे, त्याचा जो वर्ग असतो तो असतो बहुलकीय वर्ग. हा काय आहे, हा आहे बहुलकीय वर्ग. आता बहुलकीय वर्गाची जी मर्यादा असते, खालील मर्यादा जी असते ती असते L. Okay, आणि ह्या बहुलकीय वर्गामधील जो फरक असतो, वर्गांतर असतं, ते असते H. चला, आपण ह्या सर्व किमती मिळवलेल्या आहेत, त्या किमती आता लिहून घेऊया. सर्वात अगोदर आपण F0 लिहूया. तर F0 इथे आहे 70, F1 आहे 100 आणि F2 आहे 70. त्यानंतर L आपण शोधलेला आहे 20 आणि H किती येईल, तर H शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर वरची मर्यादा वजा खालची मर्यादा म्हणजे 30 वजा 20, उत्तर आलं 10. चला, आपल्याकडे आता सर्व किमती आलेल्या आहेत. ह्या सर्व किमती आपण या सूत्रामध्ये भरूया. मग सूत्र काय होईल बघा, L आहे 20 म्हणून इथे 20 अधिक कंसामध्ये काय येईल बघा F1, F1 काय आहे 100 म्हणून इथे 100 वजा F0 जे आहे 70, त्यानंतर छेदाच्या ठिकाणी 2 गुणिले F1 आहे 100 वजा F0 आहे 70 वजा F2 आहे 70 आणि हे सर्व आपण काय करायचं आहे, कंसात लिहायचं आहे, गुणिले H, H आपण शोधलेला आहे 10. चला आता याला सरळ रूप देऊयात. तर हे 20 जसेच्या तसे आले, अधिकचं चिन्ह, तर 100 मधून 70 वजा केले, 100 मधून 70 वजा गेले, राहिले 30.
100 मधून 70 वजा केले राहिले 30. त्यानंतर 2 गुणिले 100 उत्तर आलं 200. त्यानंतर वजा 70 वजा 70, दोघांचंही चिन्ह समान आहे, ते समान चिन्ह पुढे आलं आणि संख्यांची बेरीज झाली, तर 70 आणि 70 140 झाले. त्यानंतर हे आपण कंसामध्ये लिहायचं आहे गुणिले 10. आता पुढे काय होईल तर हा 20 जसाच्या तसा आला, अधिकचं चिन्ह हे 30 जसेच्या तसे आले आणि हा छेदाच्या ठिकाणी जी वजाबाकी आहे ती वजाबाकी करूयात. तर 200 मधून 140 गेले, राहिले 60 गुणिले 10. आता बघा इथे आपण सरळ रूप देऊ शकतो, 30 एके 30, 30 दुणे 60, बे एके बे आणि बे पंचन 10. आपल्याला इथे सरळ रूप मिळालेलं काय आहे, आपल्याला इथे आता काय मिळालेलं आहे बघा, हे 20 जसे तसे आले अधिक हे 5, तर उत्तर किती मिळालं, उत्तर मिळालं 25. आपल्याला हा मिळालेला आहे बहुलक. तर हे जे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे त्या उत्तराला आपण अगोदर बॉक्स तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण काय करायचंय, हे उत्तर शब्दात देखील लिहून घ्यायचं आहे. म्हणून वृक्षारोपण केलेल्या झाडांच्या संख्येचा बहुलक 25 आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.